लोकसभा निवडणुकीच्या रणधुमाळीत उमेदवार आणि त्यांच्या कार्यकर्त्यांकडून सोशल मीडियाचा प्रभावी वापर करण्यात येतोय. कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातील विद्यमान खासदार महाडिक यांच्या राधानगरीमधील सभेचा एक व्हिडिओ सध्या चांगलाच व्हायरल होतोय.
खासदार महाडिक यांच्या प्रचारासाठी राधानगरी इथं प्रचारसभा आयोजित करण्यात आली होती. या सभेसाठी मांडलेल्या बहुतांश खुर्च्या रिकाम्याच असलेला हा व्हिडिओ सध्या चांगलाच व्हायरल होतोय. गेल्या निवडणुकीत ज्या राधानगरी तालुक्यातून खासदार महाडिकांना वीस हजाराचं मताधिक्य मिळालं होतं, त्या तालुक्यातील महत्त्वाच्या सभेकडे लोकांनी पाठ फिरवल्यामुळं आश्चर्य व्यक्त होतंय. संसदेत प्रश्न विचारले असले तरी मतदारसंघात संपर्क नसल्याचा आरोप विरोधकांकडून खासदार महाडिकांवर होतोय.
काय आला तुझा आपा, त्यानं गोकुळ सर संस्थेने घातलाय धिंगाणा. म्हणून सांगतोय मुन्ना, तुझ्या नशिबी खासदारकी नाही पुन्हा. अरे मागल्या वेळी तुला खासदार केला, त्यांची त्या काँग्रेसवाल्यांची काय केलीस तू दैना. म्हणून सांगतोय मुन्ना, तुझ्या नशिबी खासदारकी नाही पुन्हा.
बुधवारच्या सभेतील रिकाम्या खुर्च्यांनी विरोधकांच्या या आरोपांना बळच मिळाल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे.